डेमो घेणार आहोत. एम एच बारा आपण सिलेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतर ह्या पेजवरती book high security registration plate म्हणून जो ऑप्शन आहे तिथं बुकवरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर हे पेज ओपन होतं. आपण ज्यावेळेस एच एस आर पीच्या नंबर प्लेटच्या बुकिंगसाठी बसाल त्यावेळेस आपण आर सी बुकचा फोटो किंवा त्याची ओरिजिनल कॉपी सोबत घेऊन ठेवाल. आपल्याला याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, चॅसेस नंबरचे शेवटचे पाच अंक, इंजिन नंबरचे शेवटचे पाच अंक आणि मोबाईल नंबर एंटर करावा लागतो आणि कॅप्चा. मोबाईल नंबर वाहनशी लिंक असणारा असेल किंवा लिंक नसेल तरी काही अडचण नाही आहे, तो केवळ ओ टी पीसाठीच आहे. ह्या पेजला आपण ह्या डिटेल्स एंटर केल्या की त्याच्यानंतर आपल्याला पुढचं हे पेज ओपन होतं. ह्या पेजमध्ये आपल्याला आपल्या वाहनाचं भारत स्टेजचे जे नॉर्म्स आहेत ते नॉर्म्स एंटर करायचे, ते देखील आर सीवरती असतात. जर आपल्या वाहनाचे बी एच नॉर्म्स आपल्याला माहीत नसतील तर आपण गुगलवरती त्या पिरियडमध्ये जो काही बी एच नॉर्म्स असतील ते सिलेक्ट केले तरी देखील सिस्टम ॲक्सेप्ट करते. त्याच्यानंतर ह्या बाकी डिटेल्स.